समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मुसळधार पावसामुळे अंकलखोपच्या खोपेश्वर मंदिराच्या शिखराचा काही भाग कोसळला. गेल्या 8 दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. यात अंकलखोप येथील खोपेश्वर मंदिराच्या शिखराचा काही भाग मंगळवारी 19 रोजी सकाळी 9 वाजता कोसळला. हे मंदिर साधारण 200 वर्षापूर्वीचे आहे. या मंदिराची रचना हेमाडपंथी मंदिर शैलीची आहे. अंकलखोप परिसरात 2 महादेव मंदिर आहेत. अंकलेश्वर आणि खोपेश्वर या नावावरून अंकलखोप हे नाव पडलं आहे. या पडलेल्या शिखरामुळे पावसाचे पाणी सरळ मंदिराच्या बांधकामात जाऊ लागलं आहे. त्यामुळे मंदिराच्या बांधकामाला तडे जाऊ लागलेत. यामुळे मंदिराचे बांधकाम कधीही कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे खबरदारीच्या उपाययोजनेसाठी ग्रामपंचायत प्रशासनाने भाविकांना मंदिर दर्शनासाठी बंद केलं आहे. प्रशासनाकडून पुढील उपाययोजना होईपर्यंत नागरिकांनी सहकार्य करावे असंही कळवण्यात आलं आहे.
अंकलेश्वर व खोपेश्वर या ग्रामदैवतावरून अंकलखोप हे नाव पडलेलं, जे पुरातत्व काळापासून प्रसिद्ध असलेलं अंकलखोप गाव, यातील खोपेश्वर मंदिर आज पावसाच्या सातत्यपूर्ण अशा सरीमुळं आणखीन जीर्ण झालेल्या अवस्थेमुळं त्याचा शिखराचा भाग आज सकाळी दुर्दैवाने कोसळला गेला. अतिशय जुन्या काळातील हे खोपेश्वर मंदिर असून याचं बांधकाम चुन्यामध्ये केलेलं होतं. 20 वर्षापूर्वी याचा थोडासा जीर्णोद्धार करून, गिलावा वगैरे करून, त्याचा भग्नावस्था थोडीशी कमी करून ते ऊर्जित अवस्थेमध्ये आणलेलं होतं. परंतु दुर्दैवानं या ठिकाणी सातत्याने पडलेला पाऊस, ते पाणी मुरल्यामुळं या ठिकाणी शिखराचा भाग आज सकाळी या ठिकाणी कोसळलेला आहे. तर अतिशय पुरातन काळातलं हे मंदिर असून या मंदिराची ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी फार मोठी आहे. आज त्यानंतर ग्रामपंचायतीचे सदस्य, आमच्या गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते येऊन पाहणी केली. त्यानंतर स्फूर्ती मंडळाचे कार्यकर्ते येऊन यांनीसुद्धा पाहणी केली. पावसामुळं पूर्ण भाग कोसळण्याचा वाचवण्यासाठी या ठिकाणी प्लास्टिकची पट्टी घालून या ठिकाणी तात्पुरती या ठिकाणी त्याची निवाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. याच्यामुळे शिखराचा भाग कोसळण्याचा वाचेल. पाऊस थांबल्यानंतर तो भाग पूर्ण काढून या ठिकाणी जीर्णोद्धार करावयाचं या ठिकाणी नियोजन आहे. आमच्या गावातील शिवव्याख्याते अतुल पाटील सर याची ऐतिहासिक पार्श्वभूमी तुम्हाला सांगत आहे.
जय शिवराय. आपण आत्ता अंकलखोपमध्ये उभा आहे आणि मागं जे आहे ते आपले खोपेश्वराचं मंदिर आहे. अंकलखोप हे अतिशय पुरातन असणारं ऐतिहासिक गाव आहे.
जैन शिलालेखमध्ये कलचुरी राजा, त्या कलचुरी राजानं जैन बस्तीला दिलेल्या शिलालेखामध्ये अंकलखोप या गावाचं नाव अंकलखप्पू हे आहे. यावरून हे मंदिर किती पुरातन आहे हे आपल्याला लक्षात येतं. मंदिराचा खालचा भाग बघितला तर तो इतिहासकारांच्या अंदाजे मते हा यादवकालीन आहे. यादवांच्या उत्तरातला तो भाग आहे आणि वरचं जे शिखर आहे ते शिखर शिवकालीन उत्तरार्ध असण्याची शक्यता आहे, कारण त्याच्यामध्ये वीट आणि माती आपल्याला तिथं पाहायला मिळतं. आणि जुन्या काळातलं ते मंदिर आहे ते चुन्याचा घाणा आणि त्या चुन्याच्या घाण्यापासून चुन्यापासून ते बनवलेलं ते मंदिर आहे. या मंदिरात मुळे अंकलेश्वर आणि खोपेश्वर या दोन मंदिरामुळं ह्या गावाला अंकलखोप हे नाव पडलेलं आहे. आणि या परिसरामध्ये आणि येणारे अनेक साधू संत या मंदिरामध्ये वास्तव्याला राहत होते असे पुरातन लोकांची आख्यायिका आपल्याला सांगितलेले आहे. असे पुरातन असणारं शिवमंदिर खोपेश्वराचं पावसामुळं, कारण जवळच कृष्णा नदी आहे आणि कृष्णा नदीचा महापूर सातत्यानं येत असल्यामुळं ह्या मंदिरात पाणी जात होतं आणि पाणी जात असल्यामुळं तो भाग थोडासा कित्येक जीर्ण झालेला आहे आणि जीर्ण झाल्यामुळं आत्ताच्या कालच्या पावसामुळं शिखर जे आहे ते शिखराचा थोडासा भाग आपल्याला इथं कोसळलेला दिसतोय. पुढच्या भविष्यामध्ये जसंच्या तसंच अगदी पुरातन ऐतिहासिक मंदिर आपण नवनिर्मिती करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. अंकलोपवासीय ट्रस्ट असेल खोपेश्वरचं किंवा सर्व ग्रामस्थ या दृष्टीनं प्रयत्न करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.